नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अतिशय कमी कापडामध्ये खूप सुंदर अशी Bag डिझाईन आणि इथे एकच आपल्याला सिंगल आयताकृती पीस लागणार आहे आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही Bag डिझाईन दाखवलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत चला, कारण की एक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रचंड मेहनत असते, व्हिडिओ कटिंग, स्टिचिंग, एडिटिंग. तर प्लीज लाईक करत चला आणि कमेंटमध्ये पण तुमचं मत नक्की सांगत जा. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढ्या एक छोट्याशा कापडापासूनच सुंदर आयडिया बघणार आहोत. तर याची लांबी घ्यायची आहे आपल्याला एकवीस इंच. तर मी इकडनं एक एक इंच वाढव घेतलेलं आहे, एकवीसच इंच घेणार आहे लांबी आणि रुंदी घेणार आहे सतरा इंच. बघा दोन्ही साईडने आपण एक एक इंच कपडा वाढव ठेवला आहे. याला मी टाचणी लावून घेतली आहे. तिरपे तिरपे टिपा मारून आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची. सर्वात खाली अस्तर ठेवलंय, मध्यभागी फॉर्म ठेवलाय. तुम्ही फॉर्म ऐवजी गोणी पण वापरू शकता आणि यावरती तिरपे तिरपे टिपा मारून मी क्विल्टिंग करून घेते आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या कापडाला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. सर्वात खाली अस्तर आहे, मध्यभागी फॉर्म आहे, तुम्ही गोणी पण वापरू शकता आणि वरतून मेन फॅब्रिक. ठीक आहे, आता याचा फायनल माप किती राहिलेला आहे क्विल्टिंग करून ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा एकवीस इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे सतरा इंच, जी की मी तुम्हाला अगोदरच सांगितली होती तेवढीच आहे. आता जिकडनं लांबी आहे तर लांबीनुसार आपल्याला हा जो कपडा आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे आपण टाचणी लावून घेऊ, कारण की ना तो कट करायचा आहे तर तो इकडे तिकडे सरकू शकतो, त्यामुळे. तर दोन्ही कडेने आपण इथे टाचणी लावून घेतलेली आहे. आता बघा इकडनं माझी फोल्ड बाजू आहे, इकडनं ओपन साईड आहे. फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला दोन इंचावरती मार्क करायचं आहे आणि वरच्या साईडने पण दोन इंचावरती मार्क करायचं आहे आणि त्यानंतर कडेपासून आपल्याला तीन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती पण मी तुम्हाला मापं देत आहे, इंच टेपने पण दाखवत आहे आणि व्हॉइस ओव्हर देऊन पण सांगत आहे. जसं इकडनं केलं सेम ह्या साईडने पण आपल्याला फोल्ड बाजूच्या बाजूने दोन इंच, वरतून पण दोन इंच आणि कडेपासून तीन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला अशा प्रकारे जो लाईन आहे चौकोनी बॉक्स तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊ आणि तुम्हाला दोन्ही कापडाची सोबतच कटिंग नसेल करता येत तर तुम्ही एक एक कापडाची करू शकता. तर मी इथे दोन्ही कापडाची सोबतच कटिंग केली, पण इथे कडेचा थोडासा भाग आहे तो कट नव्हता झाला, तो व्यवस्थित कट करून घेतला. ठीक आहे, या पद्धतीने. आणि हे जे वेस्ट जाणार नाही आपले, हे जे कट झालेले कापड आहे ते पण, याचा पण वापर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर बघा या साईडने पण आपण हा जो पार्ट आहे तो कट केला आणि बघा ओपन केल्याच्या नंतर आपला हा पार्ट अशा पद्धतीने दिसतोय. तर मैत्रिणींनो, हे जे कट केलेले चार भाग निघालेले आहेत याच्यापासून आपण पॉकेट तयार करून घेऊया. तर चला मी हे जे तीन पार्ट आहेत ते एकाला एक जोडून घेते या पद्धतीने, म्हणजे आपला कोणताही कपडा वेस्ट जाणार नाही अशा पद्धतीने जर तुम्ही ह्याच कापडाचा वापर केला तर. आणि बघा दोन जोड दिल्याच्या नंतर पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची आणि तिसरा पण जो कट केलेला पार्ट होता तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने दापटीप पण देऊन घेतलेली आहे. आता याचं माप आपण मोजून घेऊया. तर मला इथे सहा इंच रुंदी हवी होती, तर मी इथे सहावरती मार्क केलं, पण रुंदी सहा इंच होती आणि हे आठ होतं. मग म्हटलं चला ठीक आहे, जेवढं आहे तेवढं, काहीच कट नाही केलं मी. सहा बाय आठ इंचाचा हा जसा कपडा आपला तयार झाला तसाच घेतला आणि जिकडनं लांबी आहे तिकडनं बघा एक इंचावरती मार्क केलं, कारण की इथे आपल्याला झीप लावायची, पण त्याआधी दोन्ही कडेकडेला स्टिच करून घेतलं आणि मग आपण इथून कटिंग करून घेऊया. आणि इथे आपल्याला झीप घ्यायची आहे आणि झीपमध्ये मी रनर ओवून घेतलेला आहे आणि आठ इंचाची झीप आपण इथे घेतलेली आहे. तरी पण इंच टेपने पण मोजून दाखवलं, व्हॉइस देऊन सांगते, स्क्रीनवरती मापं दिलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही शिवताना आणि अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. दुसरा पण पार्ट बघा झीपवरती हा एक इंचाचा कट केलेला, तो पण पार्ट मी स्टिच करून घेत आहे आणि यावरती पण पुन्हा आपण दापटीप देऊन घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने आता चारही साईडने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर तर पायपिंगसाठी मी इथे कॉन्ट्रास्ट कलर घेतलेला आहे, कॉटनचा कपडा आहे हा, म्हणजे येलो कलरवर चॉकलेटी कलर खूप छान दिसतो, त्यामुळे मी इथे अस्तरचा कपडा आहे तो कट करून घेतला आहे. विदाऊट मेजरमेंटची पट्टी आहे, साधारणतः तुम्ही दोन इंचाची रुंदीची पट्टी इथे कट करून घेऊ शकता. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला अगोदर दोन्ही समोरासमोरील बाजूला पायपिंग करून घ्यायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. ठीक आहे, या पद्धतीने एका साईडने केलं लांबीच्या, आता खालच्या पण लांबीच्या साईडने आपल्याला अगोदर पायपिंग करून घ्यायची आणि नंतर दोन्हीकडेच्या साईडने पायपिंग करताना काय बदल करायचे ते पण दाखवते तुम्हाला पुढे. तर बघा समोरासमोर बाजूची पायपिंग झाली. आता त्यानंतर इकडनं आपल्याला थोडीशी वाढवपट्टी कट करून घ्यायची दोन्ही साईडने आणि त्या अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आतील साईडने, म्हणजे आपले कुठलेही धागे निघणारा पार्ट आहे ना तो बाहेरून दिसत नाही. आणि बघा आतील साईडने अशा पद्धतीने तो कवर होतो आणि पुन्हा डबल फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची. म्हणजे अशा पद्धतीने आपले जे चारही साईडने पायपिंग आहे ना ती व्यवस्थित अशी कंप्लीट होते आणि दिसायला पण हे पॉकेट खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर असं तयार होतं. बघा चारही साईडने पायपिंग केल्याच्या नंतर किती सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ह्या पॉकेटचा. ठीक आहे, वरच्या साईडने बघा अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला हे पॉकेट कसं स्टिच करायचं ते सांगते. तुम्ही कोणत्याही साईडने लावू शकता. आणि बघा जिथं आपण ही मार्किंग केलेली आहे, म्हणजे हे जे आपल्याला कटिंग दिसत आहे ना, तर ह्या पार्टची पण आपल्याला दिसत आहे बघा. म्हणजे इथपासून आपण एक लाईनच आहे ती सीधी अशी सरळ ड्रॉ करून घेऊ. तर बघा इथे एक लाईन ड्रॉ केली आणि याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा, सेंटरला मार्क करायची आणि पॉकेटचा पण आपल्याला खालच्या साईडचा सेंटर काढून घ्यायचा, सेंटरला सेंटर मॅच करून घ्यायचा आणि चारही साईडने आपल्याला हे जे पॉकेट आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर मी इथे टाचणी लावून घेते दोन्ही साईडने. ठीक आहे, जिथं आपला सेंटर मॅच केला तिथे एक लावली, वरती एक लावली आणि चारही साईडने आपण हे जे पॉकेट आहे ना ते स्टिच करून घेऊया. आणि पॉकेट लावण्याची ही एक खूप सोपी पद्धत आहे. आणि झिपर पॉकेट आपलं वरतून तयार होतं आणि आतमध्ये पण म्हणजे टोटल टू पॉकेटची आपली ही जी Bag डिझाईन आहे ना ती बनवून तयार होते. बघा किती सुंदर दिसतंय. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे पॉकेट आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे.
ठीक आहे, या पद्धतीने. आणि खूप मोठं पॉकेट आहे, याच्यामध्ये तुम्ही कॅश वगैरे ठेवू शकता. अशा पद्धतीचा आहे, तुम्ही इकडच्या साईडने पण बनवू शकता. पण आता ह्यातला कपडा आपला थोडाच शिल्लक राहिलेला आहे बघा, एवढंच फॅब्रिक शिल्लक राहिलं ना हे कटिंग केलेलं, त्याच्यामुळे एकच पॉकेट झालं. तुम्ही दुसरं दुसरं पण करू शकता सेम याच पद्धतीने इकडच्या साईडने. चला आता हँडल पण स्टिच करू. हँडलसाठी मी इथे गोणी आणि पुन्हा साडीचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आता इथे मी हँडलची लांबी घेतलेली आहे तेवीस इंच, तुम्ही कमी किंवा जास्त पण घेऊ शकता. आणि रुंदी घेतलेली आहे आपण याची एक इंच. आणि अशा प्रकारे फोल्ड करून आपण हे दोन्ही हँडल स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. दोन्ही साईडने कडेकडेने याला टिपा मारून घेतलेले आहेत. आणि यानंतर हा बेल्ट कसा स्टिच करायचा ते सांगते. तर बघा अशा पद्धतीने आपण इकडनं कडेपासून पाच इंचावरती मार्क करून घेणार आहोत बेल्ट लावण्यासाठी. आणि बघा जवळून पण दाखवते, इकडच्या साईडने पण पाच इंचावरती मार्क केलं. त्यानंतर हा बेल्ट आहे तो थोडासा फोल्ड करून घ्यायचा आणि वरतून पण अर्धा इंच सुटेल अशा पद्धतीनेच आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करायचा आहे. बघा थोडीशी फोल्ड करून घेतली, जिथे मार्किंग केली तिथून खालीच आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. समोरच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने कडेपासून पाच इंचावरती आपण इथे मार्क करून घेऊया. आणि जसा आपण अगोदरचा बेल्ट फोल्ड केला होता सेम त्याच पद्धतीने इकडचा पण बेल्ट फोल्ड करून घेऊ आणि स्टिच करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने इथे मी टाचणी लावून घेतलेली आहे आणि दोन्ही पण बेल्ट समोरासमोर आहेत की नाही ते आपण चेक पण करून बघू अशा पद्धतीने. तर एकदम बरोबर आहे. तर चला आता आपण हे लगेचच स्टिच पण करून घेऊया. तर बघा वरतून अर्धा इंच सुटेल अशाच पद्धतीने आपल्याला हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घ्यायचे आहेत. आणि मध्ये बघा अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करत आहोत. तुम्ही यावरती भरपूर टिपा द्या अशा मागे पुढे करत मशीन, म्हणजे जेणेकरून बेल्ट आपला मजबूत राहील. आणि जितक्या बेल्टला जास्त टिपा देऊ तितकी Bag आपली जास्त दिवस टिकते, कारण की बेल्टवरतीच मजबूती असते आपल्या बॅगची. बघा जसं इकडनं हा बेल्ट स्टिच केला सेम त्याच पद्धतीने समोरच्या साईडचा पण बेल्ट मी स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दुसऱ्या साईडचा पण मी हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच केला आणि वरतून आपण साधारणतः अर्धा इंच अंतर सोडूनच दिलेलं आहे दोनही बेल्टला. ठीक आहे, आता इकडनं आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर झीप आपल्याला इथे सतरा इंचाची घ्यायची आहे. बघा सतरा इंच आहे, तर बरोबर मी इथे झीप पण सतरा इंचाचीच घेतली आहे, पण थोडीशी वाढव घेतलेली आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला अजून रनर ओवायचं बाकी आहे त्यामुळे. आणि जी राईट साईड आहे ती अशा पद्धतीने ठेवायची, बेल्ट असे मागे लोटून द्यायचे आणि यावरती बघा आपल्याला ही जी झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. तर चला
तर बघा अशा प्रकारे आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेत आहोत आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊया. आणि दाबटीप देताना लक्षात ठेवा बेल्टवरती आपली कुठल्याही प्रकारची दाबटीप येत नाही, कारण की आपण जो अर्धा इंच पार्ट वाढव ठेवला होता ना त्यामध्येच आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता इकडच्या साईडने पण इकडच्या साईडने पण आपण सेम याच पद्धतीने ही जी झीप आहे ती स्टिच करून घेऊया आणि बेल्ट मागे लोटून द्यायचे आणि या पद्धतीनेच आपण इकडच्या साईडची झीप आहे ती पण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे.
तर बघा इकडच्या साईडने पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आहे आणि ह्या साईडने आपल्याला जशी इकडनं दाबटीप दिली सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडने पण आपण ही झीपवरती अशी ही दाबटीप देऊन घेऊया. आणि यासाठीच आपण हे जे रनर होतं ना ते अगोदर नव्हतं ववलं या झीपमध्ये, कारण की दाबटीप द्यायला सोपं जावं आपल्याला त्यासाठी. तर बघा इकडच्या साईडने पण आपली दाबटीप देऊन झाली आहे. आता यामध्ये आपण रनर पण ओवून घेऊ आणि झीप मी इथे पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला पाच नंबरचंच लागणार आहे. तर एका साईडने जे रनर आहे ते ओवून घ्यायचं, दुसऱ्या साईडने थोडंसं खालीवर पार्ट पाहिजे, म्हणजे एका बाजूने ओवून घेतलं ना दुसऱ्या साईडने थोडंसं कट करायचं आणि अशा पद्धतीने हे जे रनर आहे ते ओवून घ्यायचं. कधी कधी वेळ लागतं, कधी कधी लगेच इझिली पण ओवलं जातं. तर बघा रनर ओवून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राची झीप आपण कट करून घेतली आणि आता ही Bag आहे ती आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे. आणि बघा जिकडनं आपला झिपचा पार्ट आहे ना तो बरोबर मधल्या भागचा जोडायचा आहे, पण त्या अगोदर इकडनं ओपन पार्ट आहे ना झिपचा तो मी अगोदर फक्त सिंगल पार्ट आहे तो स्टिच करून घेत आहे, म्हणजे इकडनं ओपन साईड होती ना रनर ओवल्याच्या नंतर. आता हा दोन्ही कडेकडेने आपण झिपचा जो पार्ट आहे ना तो स्टिच करून घेऊया. आणि इथे तुम्हाला बघा थोडासा खालीवर पार्ट दिसत असेल जो कटिंगचा आहे तो तो पण आपण नंतर टिप मारून झाल्याच्या नंतर करेक्ट करून घेऊ. आता मी पुन्हा यावरती डबल टिप देऊन घेते, कारण की जितक्या जास्तीच्या टिपा देऊ आपण तितकी जास्त दिवस आपली Bag टिकते पण आणि फिनिशिंग पण खूप छान राहते. वर्षानुवर्ष टिकणारे Bag असतात आपल्या या, कापडी जरी असले तरी खूप दिवस टिकतात. बघा हा एक्स्ट्राचा फॅब्रिक होता म्हणजे तो पार्ट तो मी कट केला आणि हे जे चारही कॉर्नर आहेत ते आपल्याला या पद्धतीने पकडायचे आहेत आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचे आहे. सुरुवातीला आणि लास्टला मी इथे लॉकची टिप देऊन घेतली आणि पुन्हा डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आणि याच पद्धतीने दुसरा पण जो कॉर्नर आहे तो पण आपल्याला सेम याच पद्धतीने बघा इथे लॉकची टिप दिली, त्यानंतर इकडनं पण लॉकची टिप दिली, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं आणि पुन्हा यावरती डबल टिप देऊन घेतली. माझ्या बॅगेला शक्यतो डबल डबलच टिपा असतात, म्हणजे जास्त दिवस टिकावी यासाठी. आणि अशाच पद्धतीने राहिलेले हे जे दोन कॉर्नर आहेत ना ते पण मी स्टिच करून घेत आहे. तर मैत्रिणींनो प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला, कमेंटमध्ये पण सांगत जा मला, तुमच्या कमेंट वाचूनच माझा काम करण्याचा उत्साह वाढत असतो. आणि त्याचबरोबर तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे चारही कॉर्नर आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे हवं तर पायपिंग करून घेऊ शकता, पण मी काय पायपिंग नाही केलेली. तुमच्या कापडाचे जास्तीचे धागे वगैरे निघत असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता. ठीक आहे. तर चारही कॉर्नर स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला झीप ओपन करून घ्यायची आहे आणि ही जी Bag आहे ती राईट साईडला टर्न करून घेऊ. आणि फक्त बघा एकाच आपण आयताकृती कापडापासून खूप सुंदर अशी ही Bag बनवून तयार केलेली आहे. जास्त वेळ पण नाही लागत आणि जास्त कपडा पण नाही लागत. कमी कापडामध्ये झटपट अशी शिवून तयार होणारी आपली ही आजची आयडिया म्हणा किंवा Bag आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आणि बघा कॉर्नर व्यवस्थित मी अशी बाहेर काढले आणि ओपनिंग पण खूप मोठी आहे, म्हणजे वाईड ओपनिंग आहे. आणि वरच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने, आणि आतमधली अगोदर फिनिशिंग बघून घ्या, प्रॉपर अशी फिनिशिंगमध्ये ही जी Bag आहे ती शिवून रेडी झालेली आहे. आणि ओपनिंगचा पार्ट पण खूप मोठा असा आहे. आणि बघा त्याचबरोबर बॉटमची साईड वगैरे.
आणि वरती पण आपण एक जे पॉकेट आहे ते दिलेलं आहे. आणि बघा किती सुंदर अशी आपली ही जी Bag आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीची टिफिन Bag म्हणून पण वापरू शकता आणि इथे पण रुमाल वगैरे ठेवू शकता, काही कॅश वगैरे पण ठेवू शकता, अशा पद्धतीचे आहे. आणि अगदी झटपट अशी शिवून तयार होते, कमी कापडामध्ये आणि कमी वेळामध्ये झटपट अशी शिवून तयार होणारी आजची ही आयडिया आहे. तर मैत्रिणींनो, शिवून तयार माप किती राहिलेलं आहे याचं ते पण तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. तर बघा दहा इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे याची सात इंच. तर दहा बाय सात इंच उंची आहे. आणि हा जो साईडचा जो म्हणजे थिकनेस आहे ती पण सांगते. तर बघा तीन ते साडेतीन इंचाचा जो साईडचा पॅटर्न आहे तो आहे. आणि बॉटमचा बेस पण दाखवते. तर बघा चार इंचाचा हा बॉटम आहे आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली purse बनवून रेडी झाली आहे. त्याचबरोबर तुम्ही इकडच्या साईडने पण जसं आपण इकडनं पॉकेट लावलं तसं सेम इकडनं पण स्टिच करू शकता. आणि बेल्ट आपण इथे वरती दिलेले आहेत. कधी म्हणजे आपण कसं झिपमध्ये देत असतो तर तसे न देता आपण हे वरच्या साईडने जे बेल्ट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. बघा फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण ही जी Bag आहे ती बनवलेली आहे. आता तुम्हाला प्रॉपर शेप कळण्यासाठी मी याच्यामध्ये काही कपडे ठेवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तो शेप आहे तो प्रॉपर दिसावा यासाठी. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनल लुक आपल्या ह्याच्या purse चा आहे तो अशा पद्धतीने आलेला आहे. पर्सनली मला खूप आवडलेली आहे ही Bag म्हणा किंवा purse. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि बघा शोल्डरला पण कॅरी करता येईल आपल्याला, एवढे मोठे बेल्ट आपण दिलेले आहेत. आणि बघा कॅरी करायला पण किती कम्फर्टेबल आहे, छोटूशी आहे पण खरंच खूप कमाल आहे आणि कामाची आहे. आणि बघा तुम्ही अशा पद्धतीने पण हातामध्ये कॅरी करू शकता ती आणि शोल्डरला पण कॅरी करू शकता. तर आयडिया आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.
Tape नाही काढला.